महाविकास आघाडी मात्र फुटणार हे स्वच्छ आणि स्पष्ट आहे. लोकसभा निवडणुकीची निकालाची प्रतीक्षा सगळ्यांनाच आहे. मात्र या दरम्यान महायुतीमध्ये वाद निर्माण करण्याचा व राज्यातील राजकीय वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काही युट्यूब चॅनल्सकडून करण्यात येतो आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुट्टी होणार अशा आशयाचे व्हिडिओज मुद्दामून बनवण्यात येत आहेत. मात्र या माहितीमध्ये काही तथ्य आहे का? महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर खरंच फूट पडेल का? अशीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं Galli Te Delhi हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या 5 टप्प्यातील मतदानातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की महाराष्ट्रात महायुतीला पुन्हा एकदा बहुमत मिळणार आहे. महायुतीच्या बाजूने यंदा महाराष्ट्रात चांगलं वातावरण बघायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व, हिंदुत्वाचा मुद्दा आणि विकासाचा राजकारण या कारणांमुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं वरचढ दिसेल हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र महायुतीमधील मित्र पक्षांमध्ये व कार्यकर्त्यांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण करण्यासाठी सुपारी घेऊन काही जण खोटी माहिती पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीमध्ये फूट पडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तिकीट वाटपापासून ते निवडणूक प्रचारापर्यंत महायुतीतील समन्वय उत्तम राहिला आहे. त्याचे परिणाम लोकांना लोकसभा निवडणुकीच्या निकालातून दिसणार आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठे यश मिळण्याची शक्यता असून अशा परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये फूट पडणे निव्वळ अशक्य आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुती अधिकाधिक मजबूत होणार आहे, तर दुसरीकडे एक पक्ष व दोन अर्ध्या गटांपासून तयार झालेली महाविकास आघाडी मात्र लोकसभेनंतर फुटताना दिसून येणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ होण्याची चिन्ह आहेत आणि या पराभवामुळे महाविकास आघाडीत अंतर्गत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, त्याची परिणिती आघाडी फुटण्यातून होणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी अलीकडेच उद्धव ठाकरे व शरद पवारांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्या दोन्ही नेत्यांचा कल महायुतीकडे जाण्याचा असेल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे महायुती फुटणार की नाही हे अस्पष्ट असलं तरी महाविकास आघाडी मात्र फुटणार हे स्वच्छ आणि स्पष्ट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.